नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज आपण एक महत्त्वाच्या आणि खूप चर्चेला गेलेल्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. हा मुद्दा नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे. एक अशी संस्था ज्यावरून सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि विरोधक असलेल्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात असलेल्या sunil kedar यांच्यातील राजकीय संघर्ष सध्याच्या काळात चांगलाच तापलाय. नागपूर जिल्हा भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा राजकीय गड आणि काँग्रेससाठी एकेकाळी बालेकिल्ला. या जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ, दोन लोकसभा मतदारसंघ आहेत आणि यापैकी भाजपकडे सध्या आठ विधानसभा जागा आणि एक लोकसभा आहे. या सर्वात काँग्रेसने आणि विशेषतः माजी मंत्री sunil kedar यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि इतर सहकारी संस्थांवर आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. आज या वर्चस्वाला ढकलण्यासाठी भाजप विविध प्रशासनिक आणि न्यायिक यंत्रणांचा वापर करतोय. एका बाजूला केदार यांना निवडणुकीत पराभूत करणं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या संस्थांचा नियंत्रणाधिकार काढून त्यांना राजकीय दृष्ट्या निष्प्रभ करणं. प्रथम भाजपने त्यांना अपात्र ठरवून निवडणुकीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. केदार यांना अपात्र ठरवलं, त्यानंतर भाजपा या अशा तंत्राचा वापर करत होती ज्यामध्ये तपास यंत्रणा आणि विशेष पथकांचा वापर करून केदार यांच्या संस्थांमध्ये कामकाजाच्या गोंधळाची शक्यता निर्माण केली. ज्याप्रमाणे भाजपने केदार यांच्या प्रतिष्ठेला धक्का दिला, त्याचप्रमाणे बाजार समितीवरील आरोप लावण्यासाठी एस I T ची चौकशी सुरू केली. भाजपचे आमदार कृष्णा खोपडे, आशिष देशमुख आणि प्रवीण दटके यांनी एकत्र येऊन बाजार समितीतील कथित भ्रष्टाचाराचे मुद्दे विधानसभेत मांडले. त्यावरून एक तपास यंत्रणा निर्माण करण्यात आली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये इतर कुठलीही पारदर्शकता न ठेवता फक्त आणि फक्त राजकीय सूड साधण्याचा हेतू होता. इथे प्रश्न आहे की हे तपास खरंच शेतकऱ्यांचे हित साधत होते का, की हे फक्त केदार यांच्या राजकीय वर्चस्वाची, विरोधकांची संपवण्याची कारवाई करत होते? पण नागपूर उच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय देत या चौकशीला अवैध ठरवलं. न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की कृषी उत्पन्न बाजार समिती ही एक स्वायत्त संस्था आहे आणि राज्य सरकारला तिच्या कामकाजात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. न्यायालयाने त्याचवेळी सूचित केलं की सत्ता वापरण्याच्या माध्यमातून एकतर सरकारी यंत्रणा किंवा तपास यंत्रणा विरोधकांच्या संस्थात्मक वर्चस्वावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणं हे लोकशाहीला हानिकारक ठरू शकतं. न्यायालयाचा हा निर्णय भाजपच्या रणनीतीतला मोठा धक्का ठरला आणि यामुळे भाजपच्या त्या सत्ता व्यवहाराला एक कठोर न्यायिक चाप मिळाला, ज्यामध्ये राजकीय सूड घेण्यासाठी सरकारी यंत्रणांचा वापर करण्यात आला होता. यापूर्वी भाजपने इतर राजकीय विरोधकांवर समान पद्धतीने कारवाई केली होती, पण उच्च न्यायालयाने त्याच्या सुरुवातीच्या योजनांना व्यावसायिक आणि कायदेशीर अडचणी दिल्या.
हा निर्णय केवळ न्यायालयीन विजय नाही, तर एक राजकीय विजय सुद्धा ठरतो. sunil kedar यांना या निर्णयामुळे एक महत्त्वाचा दिलासा मिळालाय. त्यांच्या वर्चस्वाची लढाई कायद्यानुसार जिंकली गेली आहे आणि भाजपची कारवाई त्याच्या विरोधकांना दुर्बल करण्याची तयारी फसली आहे. यामुळे केदार आणि त्यांच्या समर्थकांना आणखी शक्ती मिळाली आणि भाजपला एक मोठा धक्का बसला. अशा प्रकारे राजकीय सुडबुद्धीवर न्यायालयाने खरंच चपराक दिली आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाने आपल्याला एक गोष्ट शिकवली की लोकशाही आणि कायदा एक ठराविक मर्यादेतील असतात. विरोधकांना कमजोर करण्यासाठी प्रशासनाच्या यंत्रणांचा वापर केल्याने त्याचा परिणाम केवळ विरोधकांवर होणार नाही, तर सत्ताधाऱ्यांनाही त्याचा परिणाम भोगावा लागेल. आपल्याला या प्रकरणावर काय वाटतं? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.